ना, तर मी तुम्हाला सांगतो, एका महिन्यात जर व्यवसाय मोडला नाही आणि एका महिन्यात जर जमा झाला नाही टपरे विकून, तर शरत बांधतो. काऊन की हे धंदा आहे की नाही, जिगरा जिगरा ठेवा लागते या धंद्यासाठी. मी सांगू शेतकरी मित्रांनो, सिरियसली आहे हे. स्वागत आहे. आज नवीन एक व्हिडिओ घेऊन आलो. आपले शेतकरी जे युवा पिढी आहे, जे नवीन नवीन जे शेतकरी मित्र आहे, तर ते आपले दूध व्यवसायामध्ये फसते काय, फसते काऊन, तोट्यात काऊन व्यवसाय येते आणि कसं तोट्यात आणते, जर टाकायच्या आणि तुम्ही विचार ना करत, मी ते पूर्णपणे या व्हिडिओमध्ये सांगतो. पूर्ण हे व्हिडिओ आहे का नाही तोट्याचा आहे, म्हणजे बुवा या व्यवसायामध्ये तोटा कसा येते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्णपणे सांगतो. याच्यात फायद्याचा मी तर 1% सांगणार आहोत, पण तोट्याचं पूर्ण सांगणार आहोत की बुवा आपले मित्र कसे असे या व्यवसायामध्ये फसते, तर मी तुम्हाला हे पूर्णपणे सांगतो. म्हणजे टाकायच्या आधीच विचारते जे पूर्ण सांगतो आणि टाकल्याच्या नंतर बी कसे कसे फसते तर ते बी सांगून देतो मी. पूर्णपणे घडलेल्या गोष्टी आहेत सगळे हे, आणि कोणी नाही टाकत यूट्यूबवर खरे गोष्टी, काऊन की फायद्याचंच सांगते पाहिलं पाहिजे म्हणून. जर मी आहे का नाही या चॅनलवर आपल्या खरेच व्हिडिओ राहते, तुम्ही पूर्णपणे व्हिडिओ बघा, मी तुम्हाला आहे का नाही पूर्ण सांगतो. आता चला चालू करूया आपण व्हिडिओ. तर मित्रांनो, प्रश्न येते, पहिला प्रश्न येते यूट्यूबवर. तुम्हाला सांगा, जे जे नवीन नवीन जे पोट्टे आहेत तर ते आहे का नाही यूट्यूबवर पहिले पाहते पाहते तर असं पाहते तर त्याच्यात गुंतून जाते. त्या यूट्यूबमध्ये आहे का नाही एवढं मोठे मोठे गोष्टी राहते की तुम्हाला सांगू का, मला एवढं प्रॉफिट आला 10 म्हशीचं, एवढं रोज पाडतो मी 50,000 रुपये, 60,000 रुपये. मग जे नवीन नवीन पोटाला काय वाटते की नाही गड्या खरंच म्हशी व्यवसायामध्ये एवढा प्रॉफिट आहे, 70 रुपये लिटरनं माफ करते तर कॅल्क्युलेटर मोबाईलातच काढते, तर ते मोबाईलातून सगळं पाहते तर की बा नाही एवढं प्रॉफिट आहे त्याच्यातनी, एवढा फायदा आहे त्याच्यातनी, सगळं ते मोबाईलवरून त्याचं पाहते की बा एवढं एवढं इन्कम होते ते. मग त्याच्यातनी आहे का ते फसत चालले जाते. तुम्हाला सांगू का, ते काही ते व्यवसायामध्ये फसत चालले जाते, ते दुसऱ्याचं पाहते आणि यूट्यूबवर पाहते आणि ते फसत चालले जाते. तुम्हाला खरं सांगतो. तर ते पहिला प्रश्न तुमचा मी सांगतो यूट्यूबवरचा, त्याच्यावर काहीच पाहत जाऊ नका तुम्ही यूट्यूबवर. तुम्ही जर पाहत असाल तर तुम्ही चांगल्या माणसाला विचारून पहा, नाही तर मलाच विचारून सांगा तुम्ही काय कसं करायचं, मी तुम्हाला पूर्णपणे सांगतो. तर दुसरा प्रश्न येते आपला आहे का नाही, मग त्याच्यानंतर आहे का नाही तुम्ही लोन काढता, लोन काढून आहे का नाही तुम्हाला प्लॅन बनवता की बुवा असं असं हे करायचं, मग व्यवसाय बिन तुम्ही प्लॅन बनवता. मग त्याच्यानंतर म्हशीचा प्रश्न येते, म्हशीचं म्हैस घ्यायला गेलं तुम्हाला सांगू का, तुम्हाला सांगतो म्हशीत बी दुसरा प्रश्न सांगतो मी, फसते कसं. तर हे बा म्हैस घ्यायला गेलं तिथं व्यापारी भेटते वेगवेगळे, व्यापारी भेटल्याच्या नंतर आहे का नाही व्यापारी फसवून टाकते तुम्हाला, चांगलं काहीच माहीत नसते तुम्हाला, फत्र बिन फसवून टाकते ना, कोणाला संग न्या ना फसवून टाकते तुम्हाला. मग आहे का नाही तुम्हाला सांगू का, त्याच्याने तुम्ही म्हैस घ्यायला गेले, हे म्हैस आहे का नाही एक एक दीड दीड लाखाला म्हैस आहे. तुम्ही आता लोन काढता 10 लाखाची 12 लाखाची लोन काढता आणि एक एक दीड लाख रुपयाची म्हैस आणलाय, तर तुम्ही घाटातच असाल ना. तर तुम्हाला सांगू का, हे दीड लवकर आहे का नाही, जे नवीन नवीन जे व्यवसाय करते, तर मी ते तुम्हाला सांगू लागलो की घाट्यातनी कसे बसते ते. आता हे 1.5 लाखाची म्हैस आणली तुम्ही, 1.5 लाखाची म्हैस आणली, गाभण आहे 1-1.5 महिने, आता 8 महिन्याची गाभण आहे बुवा, एका महिन्यानं जाणते ही म्हैस. तर तुम्ही आहे का नाही येले घाट्यातच आहे ना, तुम्ही 1.5 लाखाची म्हैस आणली आतापासून तर तरी पण तुम्ही घाट्यातच आहे ना. तुम्ही विचार करा, तुम्ही ते पाहिलं नाही की किती लिटर दूध देते आणि तुम्ही पाहिलं नाही ते आपला हल्या देते का वगैरे देते ते बी नाही माहीत तुम्हाला. तर तुम्ही ते तुम्हाला काहीच माहीत नाही. आणि तुम्ही जरी मुर्रा जातीची आणली म्हणजे त्या म्हशीचं काहीच माहीत नाही राहत आणि तुम्ही 1.5 लाखाची म्हैस घेऊन येता, तर तुम्हाला तिथे पण फटका एक बसला, ते झाला दुसरा प्रश्न. तर त्याच्यानंतर आहे का नाही मित्रांनो, तुम्ही 1.5 लाखाची म्हैस आणता, तर मी 1.5 लाखाची म्हैस आणला, तुम्ही पाहता का तिथं माया अंग आहे काही आहे का, तिला बिमारी आहे का, काहीच नाही माहीत असते तुम्हाला. जे नवीन नवीन बोट येते, जे नवीन नवीन व्यवसाय टाकते त्याला काहीच माहीत नसते. तर आता जर तुम्ही सांगा, आता जर दुसरी म्हैस घेऊन आले तुम्ही, एखादी म्हैस घेऊन आले, आता हे 1.5 लाखाची घेतले पाहून आणले, तर तुम्हाला एकच 1.5 लाखाची चांगली म्हैस भेटते का? दुसरी म्हणजे एकच म्हैस भागवता का दुसरी तर म्हैस आणताच ना तुम्ही. जर दुसरी तुम्ही म्हैस आणली, समजा तुम्ही दुसरी म्हैस आणली आणि ते जर बिमारी निघाली तर झालं का नाही तुम्हाला तिथे नुकसान? हा, तुम्ही 1 लाखाची म्हैस आणली पाहिजे. आता तुम्ही 1 लाखाची म्हैस आणली, गाभण आहे, तिला जर निघा आता मायांग आलं तिथंच घाटा बसला का नाही, झालं का नाही दूध कमी तिथं. मायावरून विषय सांगत जाऊ, मी 1 लाखाची म्हैस आणली, माया अंगला 3 लिटर दूध देते भाऊ, 3च लिटर दूध देते, तुम्हाला खरी गोष्ट सांगतो. मायांग पडलं की असे विषय असते. तर तुम्ही सांगा असं अधिक एक हे तिसरा प्रश्न झाला की तुमच्या घाट्याचा. मी अधिक एक सांगतो तुम्हाला घाटा कसा लागते अधिक. हे बा, तुम्ही विचार करता की शहरातले लोक की बुवा आता इकडच्या चाऱ्यावर कसे जगवते म्हशी, इकडच्या चाऱ्यावर कसे जगवते म्हशी, आणि आपल्याला काय होते, आपला तर घरचाच चारा आहे. तर मी तुम्हाला खरी गोष्ट सांगतो, आपण घरचा चारा तुम्ही टाकतच ना, विचार मोठा करता आपण प्लॅनिंग काहीच करत नाही. तर तुम्हाला सांगू का, तुम्ही बी नाही का नाही गवंडा घेऊन इकत घेऊन येता, इकत घेऊन आले तुम्ही की तुम्हाला आहे का नाही तिथे येऊन 50-60 हजार रुपये तुम्हाला कुटार भरायला लागते. काऊन की तुम्ही विचारच मोठा करता, 10 म्हशीचा 10 म्हैस घेऊन यायला लागते म्हणून 50-60 हजाराचा तुम्ही कुटारच भरून टाकता. तुम्ही तिथे घेऊन घाटा खाता. तुम्ही असा विचार नाही करत की 2 एकर गवंडा टाकू, नाही तर ज्वारी टाकू, त्याची कुट्टी कापून जमा करू, मग म्हैस आणू, म्हैस आणल्याच्या नंतर मग त्याचे हे त्याचा फायदा येते का नाही ते हे करू, कोटा बांधायच्या आधीच कोटा बी नका बांधू, काहीच नका बांधू, अशी विचार करा तुम्ही. म्हणजे झिरोतून मोठं व्हा तुम्ही. तुम्ही आहे का नाही 1 पासून मोठे व्हायला पाहिजे. झिरो राहिला मग झिरो जेवढा खतरनाक असते की तेच मोठं करत असते माणसाला. तर तुम्ही झिरो पकडा, 1 पकडू नका, झिरोपासून मोठे व्हा. तर हे बा मित्रांनो, मी आहे का नाही असे वगार आणत असतो. हे वगार नाही, हे बा ते तिकडे वगार आहे, तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे 2 वगार आहे. हे आता तुम्हाला सांगू का, हे एवढ्या खतरनाक वगार आहे.
पाहून घ्या, हे प्युअर मुर्राचे बोगार आहे. आणि त्याच्यानंतर ही येते आपलं जाना. याला मी आता 5000चा घेतलाय, प्युअर मुर्राचा आहे. हे बघा, असे असे जनावरं घ्यायला लागते. अशा जनावरांमध्ये कसे आहे, मेहनत कमी प्रॉफिट जास्ती. जे नवीन नवीन पोट्टे आहे ना, त्यांना असंच काम करायला पाहिजे. काऊन की एखादा माणूस जर तुम्ही दूध व्यवसायात जर घुसाल ना, तर मी तुम्हाला सांगतो, एका महिन्यात जर व्यवसाय मोडला नाही आणि एका महिन्यात जर जमा झाला नाही टपरी विकून, तर शहरात बांधतो. काऊन की हे धंदा आहे की नाही, जिगरा जिगरा ठेवा लागते या धंद्यासाठी. मी सांगू शेतकरी मित्रांनो, सिरियसली आहे, हे लय तगडा धंदा आहे. आणि अधिक तुम्हाला सांगतो फसते कसं, हे पुरा व्हिडिओ कसा आहे फसण्यावर आहे. काऊन फसते, कसे फसते हे मित्र जे नवीन नवीन जे आता नवीन का आता हे जे काळ आहे, जे नवीन नवीन कसं आहे, प्रॉफिटच पाहिजे कोणाला बी. कोणी शेअर मार्केटमध्ये घुसते, कोणी कायच्यात घुसते. आणि आज जे गावरान जे आपल्यासारखे मोठे शेतकरी आहे ते काऊन की डिजिटल शेतकरी करायला शेती करायला पाहिजे आजकाल. कारण की बुवा शेतीतनी काही उरू नाही लागलं, मग धंदा व्यवसाय करायचा ना तर असा धंदा करू आपण. तर हे बघा, दुधाचा करते, हे करते, ते करते. आणि त्याच्यात नाही का नाही याच्या गाई आणू आपण. याच्या गाई आणल्याच्या नंतर तुम्हाला सांगतो, ते बी एक पॉईंट आहे दुसरं अधिक तिसरा चौथा. तर मी तुम्हाला सांगू का, याच्या गाई आणि ते दूध देते, मग दूध आहे का नाही मिसळ करू, हे ते करू, असा प्लॅन असते. तर मी सांगतो मित्रांनो, याच्या गाय आहे का नाही इकडे कवा खेड्या भागेतनी अहो कवाच आणू नका. जरा तुम्हाला आहे का नाही आपले सांगतो मी तुम्हाला, मावडी गाय आणा त्याच्या आधी, पण याच्या गाय नका आणू. याच्या गायचा एवढा हे आहे, मी त्याच्यावर एक व्हिडिओ बी बनवलेला आहे. याच्या गाईचं कसं असते, ते बिमार एवढी पडते की तुमचा जे दुधाचा पैसा असते ते मातीतच चालला जाते पुरा. म्हणजे ते तिलेच लावा लागते पुरा मेडिकल तिडिकल. मी आणली होती ना, मापाशी कोटा फटा काहीच नव्हता तेव्हा मी याच्या गाय आणली होती. कसं आहे तर तेव्हा यूट्यूब चॅनल नव्हतं, नाही तर आपण दाखवून दिलं असतं. तर ते माझ्या जे बिमारीच ते अंग तर धरतच नाही, ते दूधच लय देते आणि बिमारीच तिला लय येते. मित्रांनो, असे काही काही गोष्टी आहे की अशामुळे आपले फसते तर जे शेतकरी मित्र राहते. तर मी तुम्हाला सांगू का, जर फसायचं नसलं तुम्हाला कोणत्या गोष्टी काही करायचं असलं, झिरोतून मोठं व्हा. हे असे झिरो घ्या, हल्ले दिले त्याच्यातून मोठे व्हा. आणि तुम्हाला जर मोठ्या म्हशी घ्यायच्या असल्या 1.5-1.5 लाखाच्या, डॉक्टर न्या, 2000 रुपये रोज द्या दिले, पण डॉक्टर न्या. डॉक्टर नेऊन तुम्ही व्यवसाय करा, तुम्हाला त्याच्यात प्रॉफिट आहे. नाहीतर तुम्ही आहे का नाही पूर्ण मातीत जाता या व्यवसायामध्ये. कारण की हे व्यवसाय का नाही 10 आणि 20 हजाराचा नाही, लाखाचा व्यवसाय आहे. तर मी जर तिसरा हिस्साच भेटते तुम्हाला, तिसरा हिस्सा म्हशी, 3 हिस्से म्हशीला जाते, हे असातला धंदा आहे. तर चला मित्रांनो, भेटूया आपण. लाईक शेअर करा या चॅनलला जर तुम्हाला चांगलं वाटायचं, शेतकरी मित्रांना सपोर्ट करा. जय महाराष्ट्र.